ठाकूर रुपेश हिरजी ठाकूर हे आमचे पदाधिकारी आहेत नवी मुंबईचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष छंद्र पवार गटाचे ते शहर अध्यक्ष आहेत आणि त्यांच्यावरती बारा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी साडेआठ वाजता जीव घेणं हल्ला झाला या संदर्भामध्ये त्यांच्यावरती हल्ला झाल्यावरती था त्यांनी पोलिसांकडे गाराणं मांडलं म्हणणं सांगितलं की मला त्या ठिकाणी फिर्याद मांडायची आहे मला त्या ठिकाणी गुन्हा नोंदवायचा आहे तसं न होता रुपेश हिरजी ठाकूर यांच्यावरती बीएनएस वन झिरो नाईन बीएनएस वन एट नाईन बीएनएस वन नाईन्टी बीएनएस थ्री फाय वन बीएनएस थ्री फाय टू अंडर सेक्शन त्याच्यावरती गुन्हे दाखल झालेले आहेत आणि त्याच्यावरती गुन्हे दाखल होऊन त्यांना त्या ठिकाणी अटक करण्यात आली त्यांनी त्याचा अँटिसिपेटरी बेल घेतलं पण सांगायचा भाग असा आहे की ज्या व्यक्तीवरती हल्ला झालेला आहे जीव घेणे हल्ला झालेला आहे त्याचे कुठल्याही संदर्भातले त्या ठिकाणी सीसीटीव्ही फुटेज म्हणजे त्या बाबतीत वेळेला ते अवेलेबल नसताना देखील पोलिसांकडून अशा प्रकारचे गुन्हे नोंदवण्यात आलेले आहेत एवढ्या गंभीर स्वरूपाचे गुन्हे नोंदवले आणि याच्या पाठीमागे जे आहेत ताबडतोब तात्काळ राज्याचे माजी मंत्री असलेल्या एक ज्येष्ठ नेते संजय शिरसाटजी एक बाईक देतात आणि त्या बाईकच्या नंतर सगळ्या हालचाली सुरू होतात नक्की याच्या पाठीमागे काय प्रकार आहे कोणाच्या सांगण्यावर हे होत आहे कोणाच्या पाठीमागे त्या ठिकाणी पोलिसांवर दबाव टाकताय या सगळ्या गोष्टी शोधाव्या लागतील पण संतोष देशमुखांच्या न्याय प्रकरणानंतर सोनावणींच्या न्याय प्रकरणानंतर आम्हाला विश्वास आहे न्याय व्यवस्थेवरती पोलीस प्रशासनावरती की नक्कीच रुपेश गिरजी ठाकूर त्याला न्याय भेटेल त्याची देखील फिर्याद मांडली जाईल त्याला देखील त्या ठिकाणी त्याचा गुन्हा जो आहे तो नोंदवण्यात येईल आणि त्याला देखील न्याय प्रक्रियेच्या माध्यमातून पुढे आमची त्या ठिकाणी संधी मिळेल